कोणाचे माणसं आहे हे पंकज भोयर त्याच्या घरून वाटत आहे का हे त्याच्या घरच्या पैशा नाही का गव्हर्नमेंटच्या कोणा दिल्ले कोण हे तुले ते कोण आहे इथं रिस्पॉन्सिबल माणूस इथं कोण आहे रिस्पॉन्सिबल तू आहे ना तू येऊन तुम्ही आणून कसे लावून राहिले तुम्ही पंकज पंकज भरच्या घरून आहे का हे या गोर गरीब लोकायले हे पटपट भेटले पाहिजे तुम्ही तिथे त्याच्यात अजून बाळा घालून राहिले स्टिकर लावून कोण होय तो इथं एकही कामगार अधिकारी नाही इथं लोकायले मुद्दा ठीक आहे वेळ करत आहे इथं लोकायले मुद्दामून वेळ करत आहे लोकायले हे सकाळपासून लोक टकटक वाट पाहून राहिले पा। पा। हे तिथं स्टिकर लावून राहिले हे बाबी दाखवू इकडं तिथं ठीक आहे हे स्टिकर पहा हे पंकज भोयलनं स्टिकर माणसं पाठवले आणि पेट्यावर स्टिकर लावणं चालू आहे लोकायले पटकन पेटी भेटून मोकळ करायचं तर स्टिकर लावत पर्यंत वाट ठेवा या बंद्या याच्यावर लावले आहे जसं काय या पंकज भोयलच्या घरून पैसे चालले ठीक आहे ही पैसे हे सरकारच्या ठीक आहे सरकारच्या एका एका टॅक्सच्या लोकाच्या टॅक्सच्या पैशातून हे लोकाले पेटा देऊन राहिले योजनेतून आणि त्याच्यावर ह्या पंकज भोयर ह्या इलेक्शनच्या अगोदर आपला प्रचार करून राहिला बा कायदा ठीक आहे आणि याच्यावर कुठेही सरकारचा शिक्का नाही महाराष्ट्र शासनाचं नाव नाही ठीक आहे इथं लिहून आहे आमदार पंकज भोयर वर्धा सेलू विधानसभा हा इथे काहीच नाही म्हणजे गव्हर्नमेंटचा शिक्का नाही काहीच नाही लोगो नाही महाराष्ट्र शासन नाही ठीक आहे हे तुम्ही लक्षात घ्या हे सिवळ म्हणजे पंख्या आपलीच उदो उद करून राहिला जसं काही मी सगळं करून राहिलो हे गव्हर् लोकांच्या एक एक रुपयाच्या टॅक्सच्या पैशातून आहे लोकांनी फुटाचा वेळ इथे वाया घालून राहिला स्टिकर लावून हे बंद झालं पाहिजे खोबर ठीक आहे बंद्यावर देत आता जिथं जिथं वाटल्या जाईल तिथं तिथं करा येईल लोकायला पटपट वाटले पाहिजे ना लोकायला पटपट पेटे घातले पाहिजे सात वाजता पासून हे लोक आहे म्हणते हा किरून राहिले इथं आहे कोण रिस्पॉन्सिबल माणूस कोण दोन वाजता रात्री दोन वाजतापासून पुण्या गावून आल्या दोन हे कुठून गेलो शिक्का मग कुठच हे इमारत बांधकाम जे काही कामगार आहे त्याच्यासाठी एक स्कीम आहे पेट्याची ह्या पेट्या रात्री दोन दोन वाजता पासून लोक हे आले म्हणते आणि या हे स्टिकर लावून पेट्या देत आहे ठीक आहे ह्या सगळ्या पेट्यावर स्टिकर लावले आहे ते फार ते स्टिकर फार तिकड फार तिथं महाराष्ट्र शासनाचा लोगो नाही फार बेस्टिकर आणि याच्या नंतर का त्यातून लावले तर तुच कंप्लेन करतो मी फार फार दे। दे ते फार झूम करून गेले ते फार त्याने पट पट लोकायले वाटा दे कोणाचे आहे तर अगाऊ स्टिकर वाटून त्याच्या त्याचे त्याची ऍडव्हर्टाईज नाही करायची आहे मग त्याच्या घरच्या पैशातून नाही मिळते त्याचे काय हरामाचे पैसे नाही लोकांच्या कष्टाचे टॅक्सचे पैसे आहे हे फाडा अजून कोणा गाडीवर आहे